आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव-मनमाड तालुक्यात बेमोसमी पावसाचे थैमान, रब्बी पिकांना जीवदान, मात्र वैरणीचे नुकसान. नांदगाव व मनमाड शहरासह संपूर्ण तालुक्यात सायंकाळच्या सुमारास 5 वाजता बेमोसमी पावसाने जोरदार हजेरी लावली. साधारण अर्धा ते एक तास कोसळलेल्या या मध्यम स्वरूपाच्या पावसामुळे परिसरातील वातावरण प्रसन्न झाले. मात्र या अनपेक्षित पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील पिकांना मोठा दिलासा मिळाला असून जमिनीतील ओलावा वाढल्याने पिकांची वाढ जोमाने होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रब्बी पिकांचे पुनरुज्जीवन होईल असा आशावाद शेतकरी व्यक्त करत आहेत. मात्र या पावसामुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. वैरणीसाठी शेतात वाढवण्यासाठी ठेवलेला चारा पावसामुळे भिजल्याने मोठे नुकसान झाले. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळला असून त्यामुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तालुक्यातील नांदगाव, मनमाड, कोंढारगाव, साकोरा, नागपूर, देहेगाव, श्रीरामनगर, हिसवड, बाणगाव, फुलेनगर या परिसरात पावसाची विशेष नोंद झाली. कृषी विभागाने शेतकऱ्यांना भिजलेल्या चाऱ्याचे तात्काळ वाळवणे तसेच रब्बी पिकांसाठी आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.